Ramakrishna Hari Mauli जय हरी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा आषाढी पायवारी सोहळा सुरू आहे. आज सातव्या दिवशी माऊलींच्या पालखीचा वाल्मिक ऋषीची नगरी वाले या ठिकाणी मुक्काम आहे. वारी हा आध्यात्मिक सोहळा आहे. लाखो वारकरी हे संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज या संतांच्या पालखी सोहळ्यासोबत पायी चालत आषाढी वारीसाठी पंढरपूरला पोहोचत असतात. त्याचबरोबर या वारीमध्ये व्यवसायसुद्धा असतात आणि अर्थकारणसुद्धा असतं. आपण एक छोटे व्यावसायिक, हॉटेल व्यावसायिक यांच्याशी संवाद साधणार आहोत. माऊली, आपलं नाव सांगा आणि कोणत्या गावावरून आले आपण?
सूर्यकांत जाधव, राहणार घाटनांदूर, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड.
बीडवरून आले आपण. कुठून? आळंदीपासून सुरुवात केली का वारीला?
आळंदीपासून सुरुवात केली.
मग दररोज पालखी जिथं असते तिथं तुम्ही मुक्काम करता?
तिथं मुक्काम असते आमचा.
हा, एखाद्या दिंडीसोबत चालता की असं?
दिंडीसोबत, दिंडी आहे ना आमची.
किती नंबर दिंडी?
नाही, नंबर नाही.
नंबर काय? दिंडीचं नाव कुठली आहे?
हनुमान दिंडी.
हनुमान दिंडी. कोण्या गावची आहे दिंडी?
घाटनांदूर.
घाटनगरची. बरं. हे हॉटेल तुमचं?
आमचंच आहे हॉटेल.
किती दरवर्षी असता का वारीला?
नाही, ह्याच वर्षी आलो.
याच वर्षाला, पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष.
काय अनुभव, कसा व्यवसाय सुरू आहे?
ना, व्यवसाय चांगला व्यवसाय.
काय काय तरी आपल्या हॉटेलमध्ये दिलं जातं?
चहा पाणी.
चहा, बिस्किट, पाणी.
चहा पाणी, बिस्किट.
किती दररोजचा तरी धंदा होतो?
होते 2-4 हजार रुपयाचा धंदा होतो.
कोणतं? म्हणजे तुमचं सगळं रोजी रोजगार वगैरे भागतो याच्यामध्ये?
हो, सगळं भागतोय.
किती बरेच हॉटेल असतात का वारी सोहळ्यात?
भरपूर आहेत आमच्या गावाकडले, 2-4 हॉटेल आहेत, 4 हॉटेल.
हा हा म्हणजे वारी सोहळ्यात भरपूर असे चहा पाण्याचे हॉटेल आहेत.
भरपूर भरपूर भरपूर. क्वालिटी चांगली दिली आहे आम्ही चहाची.
हा हा
सगळे सगळे दिंडीवाले आमच्याकडे येतात चहा प्यायला.
हा
आम्हाला हुडकी देतात, तुमचा ठेपा कुठे म्हणून.
हा.
हो.
बरं, आज आता सातवा दिवस आहे वारी सोहळ्याचा.
हा, सातवा दिवस.
आतापर्यंत कसा धंदा पाणी?
एकदम चांगला झाला.
हा, मग आता पुढच्या वर्षी?
पुढच्या वर्षी नक्की येणार.
चांगला अनुभव आला.
हो, चांगला अनुभव. नक्की.
व्यवस्था होती का रस्त्याने सगळे?
एकदम व्यवस्था चांगली होती.
हा.
नंबर एक व्यवस्था होती, कुठंच काही अडचण येत नाही.
हा.
हो.
गावाकडे काय काम करता आपण?
गावाकडे हॉटेलच आहे.
हॉटेलचं.
हॉटेलच आहे.
मग आता हॉटेल सध्या कोण आहे तिकडे?
वडील आहेत, भाऊ आहेत.
हा. किती दररोज चहा कितीचा होतो? किती दूध लागतं दररोज तरी?
तरी 30 लिटर दूध लागतं.
30 लिटर चहा होतो.
30, 25, 30.
बरं, कसं दूध कुठून कसं घ्यायचं काय?
दूधवाले येत नाही तर.
हा, जागेवर आणून देतो.
जागेवर आणून देतात.
हा हा म्हणजे त्यांना माहिती आहे हॉटेल असतं त्यांना दूध.
हो, त्यांना माहिती आहे हॉटेल आहे म्हणून.
हा हा
सारखे अर्ध्या तासाला, एक तासाला, 15 मिनिटाला येते.
हा हा. वारी सोहळ्यामधील काही भाविकही आहेत आणि त्यांना या अशा छोट्या व्यवसायाचा, हॉटेलचा कसा फायदा होतो हे आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. माऊली, आपलं नाव काय आणि कुठून आलात आपण?
लिंबाजी नागरगोजे, नागदरा, तालुका परळी, जिल्हा बीड.
काय हॉटेलचा कसा फायदा होतो का तुम्हाला?
नाही, हॉटेल आमच्या गावालेच आहे. एकदम त्याचा हॉटेल बेनिफिट चांगला आहे सध्या. आणि ह्या वारीमध्ये जेवढे काही समजा न कधी आलेले जर या वारीला आले तर आवर्जून पुढल्या वर्षी येते, कारण ह्याच्यात एवढा आनंद आहे की असा आनंद कुठंच नाही. वारीमध्ये येण्यात आणि देवाच्या ह्याच्यामध्ये असा आनंद कुठंच नाही. हां, तर माझी आज मी पहिलीच वेळ आहे, तर असं वाटतंय की पुन्हा पुन्हा ह्या यात्रेसाठी यावं. हां,
काय काय वाटतंय?
आनंद आहे. बाकी आता आपला संसार तर काय भरपूर त्याचा विषय नाही, पण ह्याच्यात आनंदामध्ये देवाच्या ह्याच्यात आनंद भरपूर मिळतो.
कशात आनंद मिळतो? भजनात,
भजन, कीर्तन, नाम घेण्यात सगळ्यामध्ये आनंद मिळतो.
कसं चाललंय वारी सोहळा?
जोरदार, नंबर एक. जीवनात वारी करायला पाहिजे बस. सगळ्यात नंबर एक वारी करणं अत्यावश्यक आहे. हो, वारी करायलाच पाहिजे जीवनात, एक तरी वारी करावं.
तुम्ही काय पहिली वारी किती?
माझी तिसरी वारी आहे. हा, एकदा आली की यावंच वाटतं, सगळं विसरून जातं घरचा माणूस, सगळं विसरून जातं.
एकदा आलं की
अत्यावश्यक एक वारी करावं. माझी सगळ्या वारकरी भक्तांना विनंती आहे, सगळ्या जनतेला विनंती आहे, एक वारी अवश्य करावं.
असं हॉटेलांचा कसा फायदा होतो तुम्हाला?
हॉटेलांचा असा सगळ्याच फायदा, सगळ्यांचाच फायदा होतो. जेवढे लोक दिंडीमध्ये सगळ्याचा काही ना काहीतरी कुठं ना कुठं फायदा होतो. विदाऊट फायद्याचं काहीच नाही दिंडीमध्ये.
किती लोक असतील सगळे?
कमी कमी 10 लाखाच्या पुढेच लोक आहे दिंडीमध्ये आज तरी. आणखीन वाढतील परत, जसं जसं ते दिंडी वाढत तसं वाढतील लोक.
काय नाव तुमचं, कुठून आले?
संतोष चिंतामण टिपरे, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा.
बुलढाण्याहून.
हा.
अशा प्रकारे माऊलींचा पालखी सोहळा आहे आणि आजचा मुक्काम हा वाले नगरीमध्ये आहे. उद्या माऊलींचा पालखी सोहळा हा लोणंद मुक्कामाकडे मार्गस्थ होणार आहे आणि लोणंदच्या आधी पवित्र असं माऊलींच्या पादुकांना निरास्नान होणार आहे. त्यानंतर माऊलींचा पालखी सोहळा हा उद्या लोणंद मुक्कामी पोहोचणार आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतम पोरीसह ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, वाल्हे.